आज बनवूया नेहमीच जेवणात खाल्ली जाणारी dodkyachi bhaji, पण अत्यंत वेगळ्या आणि चविष्ट पद्धतीने. त्याच त्याच पद्धतीची dodkyachi bhaji तर आपण बरेच वेळा बनवतो. एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, माझी खात्री आहे नेहमी वारंवार तुम्ही याच पद्धतीने बनवाल, एवढी चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. साहित्य फार कमी पण पद्धत जराशी वेगळी आणि सोपी पद्धत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला या अगोदर एक रिक्वेस्ट आहे की आतापर्यंत टेस्टी मोमेंटला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर इथे मी बघू शकता एक मोठा आणि कोवळा लुसलुशीत दोडका घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे एक पाव हा वजनाने दोडका आहे. महत्त्वाची टीप, dodkyachi bhaji पानसट लागू नये म्हणून दोडक्याच्या फोडी कट करून धुण्यापेक्षा आपण त्याला सोलण्या अगोदरच त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. इथे मी फोडी कट करण्या अगोदर दोडक्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हलकंसं त्याचं वरचं आवरण सोलून घेतलेलं आहे आणि छोट्या छोट्या फोडींमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवत आहोत, तर त्याच्यासाठी अगदी साधं सोपं असं वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी एक मोठा कांदा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केला आहे. टोमॅटो एक मीडियम आकाराचा घ्यायचा आहे. माझ्याकडे मोठा टोमॅटो उपलब्ध होता, त्याच्यामुळे मी त्याच्यातला अर्धाच पार्ट इथे वापरत आहे. मिक्सीचा छोटा जार घ्यायचा, टोमॅटो आणि कांद्याच्या फोडी मिक्सर जारमध्ये घालायच्या. पाव चमचा याच्यामध्ये जिरे घालायचे आहे, तीन चार लसणाच्या पाकळ्या. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्येच साधारणतः दीड टीस्पून भरून लाल तिखट घालायचं आहे आणि याच चमच्याने पाव चमचा आपल्याला धनिया पावडर घालायची आहे. कोणतंही पाणी न घालता आपल्याला याचं मस्त वाटण तयार करून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये कांदा टोमॅटो घालण्यापेक्षा एकदा या पद्धतीने वाटण तयार करून ही भाजी नक्की बनवून बघा. तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त तुम्ही या भाजीसाठी करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवून आपल्याला तयार केलेलं वाटण तेलामध्ये घालून तेल सुटेपर्यंत चांगलं या वाटणाला परतून घ्यायचं आहे. हे वाटण दिसायला इतकं गोड दिसतं, याच्यामुळे भाजीला कलर तर सुरेख येतोच, शिवाय खाण्यास अत्यंत स्वादिष्ट ही dodkyachi bhaji म्हणून तयार होते. बऱ्याच भाज्यांमध्ये आपण टोमॅटो कट करून घालतो. टोमॅटो कट करून घालण्याऐवजी टोमॅटोची प्युरी जर आपण भाजीमध्ये वापरली तर भाजीचा स्वाद दुपटीने वाढतो. इथे वाटण छान फ्राय झालेलं आहे, बऱ्यापैकी त्याच्यामधला पाण्याचा अंशसुद्धा कमी झालेला आहे. आता या स्टेजला पाव चमचा हळद आणि ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं तिथेसुद्धा तिथे मसाला लागलेला होता, त्याच्यातच पाणी घालून अगदी थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार एक टीस्पून फोडणीमध्ये मीठ घालून घेऊया. आता तिखट, धनिया पावडर हे साहित्य आपण वाटण तयार करतानाच घातलं होतं, तर त्याच्यामुळे आपल्याला आता डबल ते साहित्य घालण्याची गरज नाही. अगदीच जर तुम्हाला वाटत असेल की झणझणीत भाजी हवी आहे तर वाटणातच तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. फोडणीमध्येच अशी थोडीशी कुस्करून कोथिंबीर घालून घेऊया.
भाजीमध्ये वरून तिखट घालण्यापेक्षा असा वाटणामध्ये तिखटाचा वापर केला तर खूप सुरेख रंग भाजीला येतो. आता याच्यामध्ये कट करून ठेवलेल्या दोडक्याच्या फोडी घालूया. आणि आता मी बघू शकता अशी पाववाटी सालासकट मुगाची डाळ दोन तासा अगोदर भिजत घातली होती, ती डाळसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. अशी सालासकट मुगाची डाळ वापरून ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. सगळं साहित्य व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून पाणी न घालता अगोदर दोन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. तर याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान दोन मिनिटांसाठी याला आपण वाफवून घेतलेलं आहे. पाणी घालण्या अगोदर नुसतीच अशी भाजी वाफवून घेतल्याने फोडी लवकर शिजण्यास मदत होते आणि आतपर्यंत मसाला त्या फोडींच्या आत मुरला जातो. आता या ठिकाणी साधारणतः अर्ध्या ग्लासाच्या जवळपास मी इथं पाणी घातलेलं आहे. अगदीच जास्त रस्सा नाही तर थोडीशी हलकी फुलकी रस्सेदार ही भाजी खायला चविष्ट लागते. आता या ठिकाणी तुम्हाला भाजीला रस्सा जर जास्त करायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण इथे वाढवू शकता, परंतु जास्तही पाणी घातलं तर भाजी पानचट होण्याची शक्यता असते. अगदीच फोडी पाण्यामध्ये डुबेपर्यंतच पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. परत याच्यावर झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी चांगली शिजू देऊया. आणि दोन ते तीन मिनिटांनी बघू शकता मस्त घमघमीत वास सुटलेला आहे आणि इथं फोडीसुद्धा छान सॉफ्ट झालेली आहे. मुगाची डाळसुद्धा शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि रश्शेदार तर्रीदार इथे दोडक्याची अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवून तयार आहे. मस्त कोथिंबीर घालून छान गार्निश करूया. गरमागरम भातासोबत पोळीसोबत अत्यंत चवीला अप्रतिम ही अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची माझी तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा. अजून कोणत्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला बघायला आवडतील तेही नक्की कमेंट करा. माझा हा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही नक्की आवर्जून सांगा. आणि परत एकदा रिक्वेस्ट आहे की अजूनपर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा.